कल्याण: सावकाराच्या जाचाला कंटाळून रिक्षा चालकाची आत्महत्या. कल्याणजवळील मोहने येथे सावकाराच्या जाचाला कंटाळून रिक्षा चालकाने आत्महत्या केली आहे. विजय मोरे असे रिक्षा चालकाचे नाव असून सावकाराच्या जाचाबाबत चिठ्ठी लिहून गळफास घेत आत्महत्या केली. खडकपाडा पोलीस ठाण्यात सावकार सचिन दळवी आणि एका महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, सावकाराच्या जाचाला कंटाळून एकाने आत्महत्या केली आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. काय प्रकार आहे सर?
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण येथे अ, दिनांक एकतीस तीन पंचवीस रोजी एक इसम विजय जीवन मोरे यांनी अ, आत्महत्या केल्याची अ, खबर खडकपाडा पोलीस स्टेशनला मिळाली. त्याचे रीतसर आम्ही अ, अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यांच्याकडे आम्हाला काही अ, आत्महत्या केल्याचे साहित्य सापडले. अ, त्यामुळे आम्ही अधिक तपास केला आणि त्याच्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, दोन एक सचिन दळवी आणि एक महिला त्याची साथीदार आहे. त्यांच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची प्रथमदर्शनी मिळून आल्याने गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
एक चिठ्ठी मिळाली होती, त्यामध्ये काही व्याजाने पैसे घेतले होते.
असा मजकूर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरूनच गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास आता स- खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.